नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. मागील चोवीस तासांपासून आपल्या परिसरामध्ये पावसाने थैमान घातलं आहे. काल सकाळी दहा वाजेच्या दरम्यान घाटनांद्रा परिसरामध्ये ढगफुटी झाली होती आणि त्या ढगफुटीमुळे शिंदाड, वाडी शेवाडे या परिसरामध्ये नद्यांना नाल्यांना पूर आला होता. अनेक लोकांचे घराचे नुकसान या ठिकाणी झाले आहे. काल गिरीश महाजन यांच्या आदेशाने त्या लोकांना मदत देखील मिळाली आहे. आमदार किशोर पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी देखील केली आहे. परंतु या सर्व पाण्याचा हा जो पाण्याचा विसर्ग आहे हा पाण्याचा विसर्ग बहुळेश्वर प्रकल्पापासून सुरू होऊन हा बहुळा नदीपाशी हा समाप्त होतो आणि हा बहुळा प्रकल्प आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के हा बहुळा प्रकल्प पूर्ण भरलेला आहे आणि हा भरल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील जे गाव आहेत यामध्ये खेडगाव, वेरुडी, दुसखेडा, दोघी वेरुड्या या वेरुडी गावांमध्ये अनेक घरांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण आलो आहोत. मागील दहा वर्षापूर्वी अशी परिस्थिती निर्माण झाली होती, आज तशीच परिस्थिती किंवा त्यापेक्षा जास्त परिस्थिती निर्माण झाली. आपल्या सोबत येथील ग्रामस्थ आहेत, पंढरी अण्णा पाटील, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुमचं स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये.
बस, धन्यवाद.
काय सांगाल, अशी परिस्थिती यापूर्वी झाली होती का?
यापूर्वी एक वेळा अशीच झाली होती, पण त्यावेळेस आहे ना आपल्याकडे पाऊस नव्हता, वरती पाऊस झालेला होता. दुपारी तीन वाजेनंतर पाऊस सुरू झाला, तर त्या रात्रभरमध्ये सकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण धरण भरून त्याला सोडावं लागलं होतं, अचानक सोडावं लागलं होतं. आणि आपल्याकडे एक थेंब पण पाण्याचा नव्हता. पण ही जी परिस्थिती ही त्यापेक्षा भयावह.
किती किती प्रमाणात पाणी असेल आता तरी साधारण?
हे आता आपल्या आवक जी आहे ती मी क्युसेस मध्ये काही सांगू शकत नाही, पण आज जे गेट सोडले तर असे गेट एवढे कधीच सोडलेले नव्हते.
अच्छा,
तर म्हणजे पहिल्यांदा माझ्या मते तरी भरल्या धरण झाल्यापासून ब्याण्णव पासून आज पावे तो अशी परिस्थिती कधीही निर्माण झालेली नव्हती.
तुम्ही या परिसरामध्ये प्रतिनिधी आहात, नेतृत्व करता, सामाजिक कार्यकर्ते, राजकारणी म्हणून काम करतात, परिसरातील नागरिकांना काय आवाहन कराल?
परिसरातील नागरिकांना एकच आवाहन आहे, जरी आपल्याकडे पाऊस कमी पडत असला तरी वरती ढगफुटी सदृश्य पाऊस पडत आहे, तर त्यांनी सतर्क राहून आपले जन जनावर वगैरे हे नदी काठापासून वरती आपल्या सिक्युरिटीच्या जागेवर नेऊन तिथं जावं व नदी परिसरामध्ये कोणालाही फिरू देऊ नये याची काळजी घ्यावी.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तमाम परिसरातील नागरिकांना पत्रकार Rahul Mahajan नात्याने आवाहन करतो की आपण नदीकाठच्या परिसरामधील रहिवासी असाल तर आपण या जो सुरू असलेला जो विसर्ग आहे त्या विसर्गाला बघून आपण सुरक्षित ठिकाणी आपलं स्थलांतर करावं, नदीकाठी गुरुडोरं बांधू नये असं देखील या मंडळींकडून सांगण्यात आलं आहे. मी वेळोवेळी आपल्याला या पावसासंदर्भात अपडेट देत राहणार आहे. आपण नक्कीच माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन सचिन पाटील सोबत Rahul Mahajan, पाचोरा, जळगाव.